कृषी मंत्री manikrao kokate यांचं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य बघायला मिळत आहे. कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी असं कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. अजितदादांनी मला मुद्दाम हे मंत्रीपद दिलं असं कोकाटे यांचं म्हणणं आहे. कृषी खात्याची महती गाताना ओसाड गावच्या पाटीलकीचा त्यांनी उल्लेख केला. कृषी खात्यावर कृषी मंत्र्यांनीच आता ही नाराजी व्यक्त केल्याचं बघायला मिळत आहे. महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघू शकतोय. खरं तर अनेक दिवसांपासून अनेक त्यांची वक्तव्य गाजतात, अनेक वादग्रस्त वक्तव्य त्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात सुद्धा केलेलं होतं आणि आता पुन्हा एकदा त्यांनी कृषी मंत्री पदाबाबतच वादग्रस्त वक्तव्य केल्याचं बघायला मिळत आहे. कृषी खात्याची महती गाताना त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. याचे पडसाद नेमके काय उमटतायत हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल.
माझ्याशी सारखा या ठिकाणी पाठपुरावा सुरू असतो आणि जाणीवपूर्वक त्यांनी मला हे या ठिकाणी कृषीचं खातं दिले. आपल्याला कल्पना आहे ही तशी ओसाडगावचीच पाटीलकी आहे, पण कसं असलं तरी सुद्धा त्यामध्ये सुद्धा चांगलं काम करता येऊ शकतं. हा पण एक आपल्याला हे पण एक उदाहरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये द्यायचं.
तर आपण त्यांचं हे वक्तव्य ऐकलेलं आहे. manikrao kokate यांचं हे पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य आपण बघू शकतो आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, खरं तर कालच आपण बातमी दाखवलेली होती शेतकऱ्यांबाबतचं त्यांचं वादग्रस्त वक्तव्य. आता त्यांनी कृषी मंत्री पदाबाबतच पुन्हा एकदा हे वादग्रस्त वक्तव्य केल्याचं बघायला मिळतंय. काय याचे नेमके पडसाद उमटतायत?
कृषी मंत्री manikrao kokate हे स्पष्ट वक्ते म्हणून ओळखले जातात आणि याचाच या सगळ्या दरम्यान अनेकदा प्रत्यय येतोय. अनेकदा ते बोलत असताना राजकारणी आपण जर बघितलं तर ते अगदी सांभाळून बोलत असतात. स्वतः कृषी मंत्री manikrao kokate यांच्या पक्षाचे नेते असलेले ajit pawar यांनी देखील याबाबतची जाहीर वाच्यता केलेली होती की बोलताना सांभाळून बोललं पाहिजे. अनेक व्यासपीठावर ते गमतीशीर सांगत असताना देखील बोलताना कुठलाही शब्द चुकीचा जाणार नाही याची काळजी मी घेत असतो अशा पद्धतीने सांगितलं. मात्र तोच सल्ला manikrao kokate यांना देखील लागू होतो. manikrao kokate यांनी कृषी मंत्री पदाचा जसा कारभार आपल्या हाती घेतलेला आहे तसं काही ना काही त्यांचं वक्तव्य हे वादाच्या भोवऱ्यात सापडतंय. मग आपल्याला माहिती आहे की सुरुवातीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा दिला जातो, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही अशा स्वरूपाचं त्यांनी वक्तव्य केलेलं होतं. नंतरच्या काळामध्ये आताच कालच्या दिवसाचंच उदाहरण आहे तर सिन्नरमध्ये नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत असताना थेट ढेकळाचा पंचनामा करायचा का अशा स्वरूपाचा सवाल उपस्थित करत त्यांनी शेतकऱ्यांनाच उपदेशाचे दोष पाजलेले आहेत. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये manikrao kokate यांची जी वक्तव्य येत आहेत ती वारंवार अडचणीत सापडतात. आता संभाजीनगर या ठिकाणी जी पाटीलकी आहे ती ओसाडकीची पाटीलकी म्हणत एक प्रकारे जुन्या काळातला संदर्भ देऊन जी पाटीलकी त्यावेळेला दिली जायची त्यावेळेला जसं क्षेत्र बागायत असतं, जिरायत असतं, तशा स्वरूपाची पाटीलकी, ओसाडगावची पाटीलकी म्हणजे ज्या ठिकाणी नागरिक नाहीये त्या ठिकाणची पाटीलकी किंवा त्या ठिकाणी काम करण्याची संधी अधिक असताना देखील अशा पद्धतीचं कृषी मंत्री manikrao kokate यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते खरं तर शेतकऱ्यांच्या दृष्टीनं त्या नाराजी व्यक्त करण्यासारखं आहे. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर जी जी विधानं त्यांची वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहेत त्यांच्यावर टीकेची जोड त्या सगळ्या निमित्तानं उठलेली आहेत. आणि आता पुन्हा एकदा तशाच स्वरूपात.
नक्कीच नक्कीच किरण, त्यांच्या या वक्तव्याचे राजकीय पडसाद नेमके काय उमटतात हे बघणं महत्त्वाचं असेल.